Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी विकास विभाग अंतर्गत येत असलेल्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये चतुर्थ कर्मचारी पद रिक्त असल्याने महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी, गंगापूर रोड, नाशिक मार्फत बाह्यस्त्रोतद्वारे एकत्रित मानधनावर मनुष्यबळ पुण्यात आलेले आहेत. यानुसार सध्याची स्थिती महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक मार्फत चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना प्रति कर्मचारी व्यक्ती रुपये 9,000 व निव्वळ देयक रुपये 8,500 मानधन दिलं जाते. तरी सध्याच्या परिस्थितीला पाहून महागाईच्या काळात 8 ते 9 हजार रुपये हे अपुरे पडतात. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या आर्थिकदृष्ट्या जबाबदाऱ्या असे अनेक अडचणी निर्माण होतात. तरी कर्मचाऱ्यांच्या अडचणी जाणून मानधन वाढ करून द्यावे, अन्यथा सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरू याची दक्षता घ्यावी. यासाठी आज आदिवासी विकास विभाग आयुक्त महाराष्ट्र राज्य व अपर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदन देताना अखिल भारतीय महासंघ प्रदेशाध्यक्ष तसेच सत्यशोधक बहुजन आघाडी नाशिक जिल्हाध्यक्ष सोनूभाऊ गायकवाड आदी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, नाशिक, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.